हे तर उशिरा सुचलेलं शहाणपण. शिवसेना ठाकरेंच्या स्वबळावर लढण्याच्या निर्णयावर प्रवीण दरेकरांनी लगावला टोला. स्वबळावर लढण्याचा निर्णय हा उशिरा सुचलेलं शहाणपण असून हे म्हणजे बैल गेला आणि झोपा केला असं झालंय, पण देर आहे दुरुस्त आहे अशा शब्दात भाजपाचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर टोला लगावत शिवसेनेला स्वबळावर लढण्याची गरज आहे असं मत देखील दरेकर यांनी व्यक्त केलेलं आहे.
मला वाटतं त्यांना बळ आजमावण्याची तर आवश्यकता नक्कीच आहे, कारण काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर, बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार सोडल्यानंतर आपलं नेमकं बळ किती शिल्लक राहिले? कारण शेवटी शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारावर, हिंदुत्वाच्या विचारावर उभी राहिली, वाढली, मोठी झाली. परंतु ज्या क्षणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आणि केवळ सत्तेच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करून काँग्रेससोबत गेले आणि कसा कसा ऱ्हास झाला, कारण शेवटी संगतीचा परिणाम असतो. काँग्रेस तर संपत असताना, ते बुडत असताना त्यांनी उद्धवजींना पण घेतलं आणि काय शिवसेनेचं झालं उबाठाचं ते आपण पाहिलंय. मग अशा वेळेला त्यांच्या 288 जागा लढवण्याची क्षमता असताना किती जागांवर लढले, 20 जागांवर थांबावं लागलं आणि त्याच्यामुळं पुन्हा जर स्वबळावर लढले नाहीत तर त्या ठिकाणी उरलं सुरलं अस्तित्व राहील की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. त्याच्यामुळे तशा प्रकारचा निर्णय ते घेऊ शकतात.
नाही, पण हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हणावं लागेल का?
उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. जसं आपण बोलतो बैल गेला आणि झोपा केला, हातातनं सगळं गेलं. ज्या वेळेला दुरुस्त होण्याची आवश्यकता होती, परंतु राजकारणामध्ये देर आहे दुरुस्त आहे. जर चांगली भूमिका घेऊन ते त्या ठिकाणी काम करत असतील तर त्या ठिकाणी आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही आहे. परंतु एक गोष्ट या निमित्तानं त्यांनी मान्य केली, ते जाहीरपणे करतील की नाही मला माहीत नाही, की काँग्रेस बरोबर जाऊन किंवा राष्ट्रवादी बरोबर जाऊन त्यांची अधोगती झाली, त्यांचे नुकसान झाले, पक्षाचा ऱ्हास झाला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.